सर सर माझ्या मागे या बर हो। का चुपचाप वा? पराच्या वावरात घुसू नका हो चला बोर चार खायला चुपचाप माझ्या मागे चला भांडणाचं मूळ करू नका माहिती काय म्हटलं इथे बोराच झाडे बोरेगिरे घ्याला बोराचं झाड आहे का बोराचं झाड तू काय आंबट बोर खाऊ काय हाय ते आंबट डक बोरी हाय खाऊ जशी घाडभाजी भाजी तोडल्यावर काहीतरी काम झाल्या असं धाकाच्याप चालत उद्रास वावरात हा चला चला पहिले आपले काम करा चला द्या ठेवून सगळ्यांनी इथं डबे घेऊ बरं ठेवा बरं ठेवा आज ठेवा आत तिथं आज जाऊन ठेवा चला आता फटफट हा डायरेक्ट हारबरचे वावरात माझ्या गु बाई कुत्रे किती घेऊन जाईन डबे हां नाही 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 बाबा सांगते मी आत ठेवायची ते बघामध्ये आता आता सध्या लॉक आहे कुलूप पिंड्याला कुलूप आपल्याकडच्या बी नाही तर ते आल्यावर सांगते मी की आत ठेवून द्या बा आमचे डबे कुठे गेले काय माहिती माणूस कवाचा हे पहाले ओ पिंडेश बाबा काय सखू एकदा आतमध्ये बखारी मध्ये ठेवून घ्या चाबी नाही माझ्याकडे म्हणून ते बाहेर ठेवला गेले तुम्ही कुल फुकड आणि आत ठेवून द्या सगळे डबे नाही ते एखादं कुत्रे येऊन घेऊन जाईन सगळे डबे ठेवतो ठेवतो बाप रे नवीता पण आली बरं जावा का मग आम्ही जा पण लागतो कुडू जी तुम्हाला हरभरायची आता जा अरे बापरे मला एकच नव्हतं या मेल्याची बाबत पण यावं लागलं मला मजबुरी ना मग चूक झाली सगळी हिट चला सगळेजण नाही चला <laughs> मस्त वाशिमला गाय डब्यायचा नाही भाई भाई भाजी दिसत्या हा <laughs> मस्त नाही भाई डब्यात जाऊ ते डबे आत ठेवून देतो बाखरीत जातो हरभ्याची भाजी खुडाला वा मै आशुका माशुका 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 येईल तिथं हा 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 मन एकदम भरून आला आज बघून माशुकाला भबीताला वा देवानं माझी मनोकामना पूर्ण केली कड्या चल दव्या आत ठेवतो आणि जातो आज दिवसभर मी तिच्या सोबतच राहील बरं झालं आधी वावरात आमच्या चल मस्त आता मजा येईल हरभऱ्याची भाजी खुडाला ते पण बबिताच्या सोबत <laughs> लय आजकाल मी मनासारखं <laughs> बबिता आलीच काय पण तिच्या पण मनात माझ्यासाठी काहीतरी काना कोबर हाय तव ती आली ना ते तर आली नसती खोटं वरून दाखवती की मायावर प्रेम करत नाही म्हणून तसं खोटं आता था सिद्ध झालं ही, ही मायात आली ही जर जर माझ्यावर प्रेम नसत ही मायात आलीच नसती माया ढाकांना कधी तरी कबुली प्रेमाची माझ्या चला <coughs> चला लागा आता घ्या आपल्या तासून लागा कामाला बबिता बाई न पाडलं पाडल बबिता बाई आता भाई बबिता काय बघ कोण तोंड पाडलं तुला काय वाटतंय वावरता आली पाडलं काय तोंड वाटत असं काही नाही बरं बाई आली तर काही नाही तू काही बोल मला काही म्हण मी काही मनावर घेत नसते बर का हो मोसा भाव असा आहे मी एवढं मनावर नसते घेत हाय आपले भांडणत हाय आता तू आली मावरती विसरून गेले मी तुला सांगितलं नाही का हरभराची भाजी आली आहे म्हणून तू आली मी बोलले तुला पुढून आणि तू बोलली मला मग त्यात काय एवढं तोंड पाडू बस बरं हा सगळं मी ते विसरले तसं काही तसं काही नाही तोंड गिन्नी पाडलं मी पाय आता कशी दिसून राहिली पाय तू तोंड पाडलं का दिसू राहिली हजार हजबर खास बर येईना बात आता कसं चेअर दिसतो मस्त खुलेलो असं बसली होती एकदम तोंड करून सनी मरगडल्या वेळेला सखू मी पण खुडू लागतो काय हरभराची भाजी तुला ओ बाबा काही गरज नाही मग तिकडं बाय निधल्या मोठ्या काय गरज तुमची हरभऱ्याची भाजी खुडाची हा मी आला मुद्दा मला मला पाहून घेऊ डुक्त तोंड्या कुत्रा कोणी पण आता मला दाखवावं लागणार नाही काही बोलावं लागणार नाही नाही तर बाया मला डाऊट करतील भावाने या चुपचाप बसून राहत तशीच खाली चल तिथे काही करायचं तुम्हाला हरभराची भाजी खुडायची तू काही हो म्हण किंवा नाही म्हण मी तर खुडणार आहे भाऊ खुडणार आहे हो दी मला एक टोकरी मी मस्त खुडतो वाटलं तू जाय आराम कर मी खुडतो तुझ्या वाटेल जा कर आराम आता माय पैकी कुठून दिवस उगवला आज याला त्या <laughs> या बितासाठी तर आला इथं खरं आहे खरे खरे इमला बाई आहे तुमचं काय दे दे मला काही गेली टोपला घेतलं मी खोद मस्त पैकी भाजी <laughs> आता अजून इतकी दिवस कधीच कधीच माणूस असा आला नाहीकडे पटकन चला आपण तो हे काम करू करू लागतो आज काय भानगड झाली काय कळालं मला तर बाप्पा बाप्पा काय गुणाला गड हो मग काय काय खराकडे अकाराम सकाराम भाऊजी काय म्हणता कांताबाई बोला काय म्हणता तुम्हाल तुम्हाला का बाबा बाया घेऊन बसवला नस भाजी कुणाला इतक्या मोठ्या बाया इथं का तुम्हाला हे काय कांताबाई आता मी लाज ऑर्डर लिखाय तुम्हाला तुमच्या भावासारखे बाप्पा काय लाज ऑर्डर तुम्हाला मी बापा मला नाही वाटतला बाया जरा का तपल्या ना माणसाला पाहून चांगलं का बाबा गोष्ट बायात येऊन बसली मनामध्ये येऊन काय म्हणे की भाजीपूड लागतो दुसरं काम नाही का तुम्हाला काही कि तुम्हाला हौशे भाजी खुडाची तर मग कसं खूप तुम्ही खुडाची होती भावा आम्हाला काय सांगितलं आम्ही नसतो आलो मग नसतो नुसतं आलो आम्ही खुडाची होती तुम्ही दोघांना तसं नाही आता अं काय करा बापा कशा पाय बाप्पा तुम्ही आता म्हणलं चला दर्शक सगळ्या जणी आहे गप्पा गोष्टी करू यांच्यासोबत कसं करून मग होऊन जाती आणि मला काही काम नव्हतं आज असंच होतं मी रिकामा मग ढोरं वासर झालते सगळं झालतं म्हणलं चला बाबा करू दर्शक मदत बायाला पण तुम्ही असे म्हणून राहिल्या तर काय करणार मग आम्ही नाही ना सकाळ भाऊ बाया काचपत्या जरा हो का बाया काचपत्या का मला तर काही वाटत नाही असं बाया काचपत्या म्हणून बबी तकडं पाहू बबी तिथं काहीच बोलत नाही हो पंडेश बाटकन घरी तुम्ही हताक बखरीवर बकरीवर घरी घरी हो तिकडं बकरीवर फा काय सको हट काय सका तुला हट हाता का तुम्ही पटकन बाहेर वावराजा ह्या हरभराच्या वावराच्या बाहेर होता पटकन तुम्ही बखरीवर जाता तुम्ही जा पटकन बखरीवर हो तिकडं थोडं आता आम्हाला भाकरी खाली लागल तिकडे भुका लागला बायला वा पाणी घेणे आणून ठेवा तिकडे जावर पटकन हव का बर बरं बाप्पा मग काय जातं मग त्यात का कधीच नाव तुम्हाला मदत अशी वाटली तुम्हाला नाही नाही म्हणता तुम्ही ठीक आहे परत म्हणते की मग मला काम करू लागत नाही मदत करत नाही काय नाही असं म्हणते परत मग काय हो मी एकटे असल्या करा मदत बायामध्ये येऊन बसले मदत करायला इतक्या जणी असताना सोबत एकटे असल्यावर नाही येत कधी पाहायला एकटा एकटं कापूची असते मी एकटा एकटा तूर सोंगते तूर हे करते ते करते नी दे खोपते तर आता नाही येतो कधी आता बरे वा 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 तर हो तिकडे नाही का चाललं बाप्पा आज काही काहीच मुलं सांगतात बा माझी खुडाची जाणार कधी कधी काय बोकायचं मैनवराच्या ना कळतच नाही मलाच कळत नाही <laughs> मला सास मैनवर आज माझी खूड लागतो म्हणे मदत करतो म्हणे साऱ्या मी आले मुला आला तेव्हा मर पाहिला पाहायला तो अंड्याचा काय म्हणते सख्या राम सख्या टाक्या माकडा असं खाना वाटतं का मी कुदू कुदू झाला खाई पडू पडू हाना वाटतंय माकडाला मका गाड्या 어? 가로코냐 안 싱글벨 싱글벨 गाढ़ी देंगे घूटेंगे फेरेंगे और मजे करेंगे घंटी बज रही है चारों ओर शादी है बहुत मजा आ रहा है हम गाना गा रहे हैं ॉज कडून तुम्हाला गिफ्टी द्या थँक्यू गिफ्ट दिलं हो संत कॉलजी गिफ्ट माफ करे एकच गिफ्ट होतं माझ्याकडं माफ कर मला आता माय संताजी संतजी मपले वावरात आले तुम्ही हे आपलं वावरे आणि हे दुसऱ्या बाईला गिफ्ट दिलं मला गिफ्ट द्यायला पाहिजे तुम्ही तर हे त्या बाईला देऊन टाकलं गिफ्ट एकच गिफ्ट उरलं होतं मावशी मायाकडं म्हणून संताजी तुमचा आवाज ओळखीचा ओळखाचा ओठरायला काय आवाज ओळखीचा वाटतो कसं काय मावशी काय ओळखीचं वाटतो आपण तर पहिल्यांदाच भेटलो मग कसं काय ओळखीच आहे माव्हा आवाज मला माया नवऱ्यासारखा जरा जरा आवाज बाई नाव कसं वाटतं तुम्हाला आवाज कोणासारखा वाटतो ओळखीचा बरोबर आहे ओळखीचा आहे आवाज ओळखीचा आहे पण संतजी एक विचारू का लहान लहान पोरांड बाबा गिफ्ट तुम्ही आमच्या बायामध्ये कस काय आले आवडते वाटतं बायाला गिफ्ट द्यायला तर मोठा तसं नाही हो मग मालिका तसं नाही वरून मी माझ्या रथामधून चाललो होतो ना मी माझ्या देशाला परत तर मला तुम्ही दिसल्या तर मग एक गिफ्ट होतं माझ्याकडे उरलेलं मग मी तुम्हाला घेऊन आलो ते गिफ्ट असं आहे ब चाललो मम्मी बाय बाय चाललो काही बी ओरडायला बाया तुम्ही बाय तुम्ही गेलं कुळाचा काढून बिचाऱ्याला चांगलं बाय बाय मला गिफ्ट दिलं बाई तुला दिलं ना मला कुठं गेलं हं का वो? संता, का? संता? पास पास का तो मराठी हिंदी बोलत होता त्याचा तुझ्या देशात होता ना मला इंग्लिश बोलला पाहिजे होता नाही का हो ना हे पण खरं आहे कोण होता भाई संता तपास लावला लागला आवाज आवाज वाला विंटेज बाबा सारखं वाटलं जरा जरा का का भाई नाव नाही वो विंटेज तो आता हकलून दिला ना ते कुठून आणलं रायस घालून असा कुठला नाना एवढा गिफ्ट हा ते पण हे म्हणं काय गिफ्ट आहे काय गिफ्ट आहे बबीता उकल बर उकल ते काय गिफ्ट आहे पाय वा फुलाचा तो गुस्सा किती छान आहे वाव आता वाय शांत कलॉ चापल दिसलाय पुलाचा गुच्छ चापड दिसले सांता क्लॉत पुलाच <laughs> सा <laughs> <तो कुछ> <laughs> बरे बरे छान आहे पण छान आहे ओ मला काय वाटतं खाली काहीतरी कागद काय म्हणून चिठ्ठी नाही बघ असंच कागद येते बिल्लीला संपूर्ण दोद्यान माय कि छान आहे मी मस्त माय घर सजून ठेवून वा मस्त मस्त गुच्छा आहे काय नक्की भाई तू तुला सांता कॉलाज मस्त गिफ्ट दिलं फुलाचा गुच्छा खरंच किती नक्की तू वा <laughs> <laughs> नी। नी। न। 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 वाँ वाँ वा वा <laughs> वा मस्त काहीतरी पुण्य केलं नाही मी म्हणून गिफ्ट भेटलं माहिती का अहो पुण्य करावं लागतं त्यासाठी चांगलं वागावं लागतं तुम्ही सगळ्या पाती दिसता मला पाती मी पुण्यवान दिसते म्हणून मला हे गिफ्ट भेटलं वा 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 वाजी आम्ही पाप्ताली पुणे केलं आम्ही पाप केलं नाही का जाऊ द्या ना माझ्या अशी बांधले भेटले काय ते ताण घेता जाऊ द्या चला आपले भाजी खुणाला चला बरं जाऊ दे